हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं आपल्या Nandini_Diariesच्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज जसं की तुम्हाला माहीतच आहे की साखर चौथचा गणपती आज आगमन झालं आहे आणि आमच्या बिल्डिंगमध्ये साखर चौथचा गणपती असतो. मी रील अपलोडच केली आहे आगमनाची ना, आज पूजन होतं. आता आम्ही पनवेलमध्ये जेवढे साखर चौथचे गणपती आहेत त्याचं दर्शन करायला चाललो आहे. तर मी बोली दर्शन करायला जातच आहे तर का नाही तुमच्यासोबत पण दाखवले पाहिजेत की कुठे कुठे कोणते कोणते गणपती आहेत. तर चला तर आपण जाऊया पनवेलमध्ये कुठे कुठे साखर चौथचे गणपती आहेत ते बघायला.
लक्ष्मण रिंगे यांच्यातर्फे लाख मोलाचं पारितोषिक आलं. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ.
अरे ही शान कोणाची? अरे ही शान कोणाची?
जे एन्शियंट पीपल आहेत, आपले जे एन्सेस्टर्स आहेत, ते have been doing it since a long time. पण आपण आताची जनरेशन म्हणून आपल्यासाठी मेडिटेशन.
उसकी शक्ति का न आदि है न अंत.
हे ब्रह्मदेव, मुझे भगवान विष्णु और शिव शंकर जैसा शक्तिशाली होने के साथ साथ अस्त्र शस्त्र से न मरने के बदले दूसरा, ये किसकी दुष्टता है?
जो हमारे सामने नारायण की पूजा कर रहा है। ये अच्छा अवसर है अपने वरदान की शक्ति को जानने का। मैं इस मंदिर को ही नष्ट कर दूंगा और अगर नारायण सृष्टि के कण कण में है तो वो अवश्य मेरे सामने आएंगे। अगर वो मेरा वध नहीं कर पाए तो मैं अमर हो जाऊंगा।
भगवान विष्णु के हाथों वध न होने के कारण दूषण के अहंकार की कोई सीमा न रही, पर भगवान विष्णु की माया से प्रभावित होने पर दैत्य दूषण उज्जैन नगरी पहुंचता है, जहां पर वेद प्रिय ऋषि अपने शिष्यों के साथ शिव साधना में लीन।
हे अधर्मी क्रूर दैत्य, आज तुम्हारी रक्षा असंभव।
डावपेचांविरुद्ध प्रतिकार करण्याचे गड म्हणून काम करत होते. शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचे वैभव, त्यांच्या हे किल्ले आपल्याला मराठा शक्ती, स्वातंत्र्य आणि दूरदर्शी शासनाची आठवण करून की आम्हाला इतिहासाचे स्मारक जपण्याची ताकद देते, आपल्या पुढच्या पिढ्यांपर्यंत स्वराज्याचा अभिमान पोहोचवण्याची प्रेरणा देते. शिवशक्ती मित्र मंडळ, लाई नाईक.
तुम्हाला लाईन दिसतेय का की किती लांबपर्यंत ही लाईन आहे. ही लाईन आहे भाजी मार्केटमधला जो आपला गणपती बाप्पा आहे, म्हणजे प्रति लालबागची मूर्ती असते इथे आणि एवढी गर्दी आहे तिथे की ती तेवढी लाईन आहे आणि आतमध्ये पण खूप मोठी लाईन आहे. आज खरंच खूप मोठा स्ट्रगल आहे तुमच्यापर्यंत गणपती बाप्पाचं दर्शन दाखवायचा. तुम्ही बघू शकताय बघा.
बघितलं, आता आपण एक गणपती कव्हर केलाय आणि अजून 1 वाजले आत्ताश आणि सगळीकडे खूप गर्दी आहे. म्हणजे वेटिंगला थांबावं लागेल इतकी गर्दी आहे. तर बघूया किती कव्हर करता येतील आपल्याला गणपती पनवेलचे. आपण भाजी मार्केटच्या ऑपोजिट साईडला आलेलो आहोत. तर इथे पण खूप गर्दी आहे आणि सगळीकडे दर्शनाला खूप रांगा आहेत. आम्हाला जेवढं जमेल तेवढं आम्ही कव्हरअप करायचा प्रयत्न करतोय गणपती, पण होप कमी आहे त्या बाबतीत थोडेसे. तर
गौरा गणपतीमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. हे जे मूर्ती विज्ञानचं प्रदर्शनी आहे ह्याच्याविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. आता तुम्ही अनेक ठिकाणी गौरा गणपतीमध्ये जाऊन आला असाल तर तिकडे तुम्ही अनेक ठिकाणी गणेश मूर्ती बघितली असेल. गणेश मूर्ती वेगवेगळ्या रंगाची आहे, वेगवेगळ्या रूपाची आहे.
बरोबर.
तर तिकडे तुम्ही गणेश मूर्तीला नमस्कार केला का गणेश देवाला नमस्कार केला?
मूर्तीलाच करतो, म्हणजे मनातून आपण देवाला करतो, पण समोर देवा मूर्तीला करतो.
मूर्तीला नमस्कार करतो. हा, म्हणजे गणेश देवता जे आहेत ते पवित्रतेचे देवता आहेत. म्हणजे जोपर्यंत आपले चित्त शुद्ध पवित्र होत नाही तोपर्यंत आपण आपली आध्यात्मिक यात्राची सुरुवातच होऊ शकत नाही. म्हणून हे उत्सवचं सरळ आयोजन केलं जातं.
ओके.
आता हे मूर्ती विज्ञानचं जे कन्सेप्ट आहे हे सांगण्यापूर्वी तुम्हाला भारतचं जे मूर्ती विज्ञान आहे हे जे विषय तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता जसे अष्टविनायक आहेत, सिद्धिविनायक आहेत आणि हे 12 ज्योतिर्लिंग आहे, ते भारतचे प्रमुख प्रसिद्ध मंदिर आहेत.
हो.
इकडे खूप गर्दी असते, तुम्ही कधी जा इकडे गर्दी असते.
हो.
तर इकडे तुम्ही खूप मोठी मोठी लाईन लावता आणि खूप मोठे मोठे म्हणजे आपले पाय जरी दुखत असले, आपल्याला काही त्रास होत असला तरी आपण तिकडे नेहमी नेहमी जातो.
हो.
तिकडे असं काय आपल्याला भेटतं की आपण तिकडे नेहमी जातो? कधी आपल्याला प्रश्न पडला असेल ना की काही क्षण आपल्याला चांगलं वाटतं म्हणून आपण तिकडे जातो, पण त्याच्या मागचे विज्ञान काय की आपल्याला तिकडे का चांगलं वाटतं?
बरोबर.
त्या मूर्तीमुळे चांगलं वाटतं, का कशामुळे चांगला वाटतं, ह्याच्या मागचे विज्ञान जाणून घ्यायचं असेल म्हणून या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. म्हणून इकडे एक आरसा लावलेला आहे. जसं आपल्याला आपला चेहरा बघायचा असेल तर आपल्याला आरशाची गरज पडते. बिना आरशाचा आपण आपला चेहरा पाहू शकत नाही. तसंच एक मूर्ती जी आहे ती एक माध्यम आहे, ज्या माध्यमातून आपण आपल्या आत्म्याच्या जवळ पोचतो, म्हणून आपल्याला चांगलं वाटतं. म्हणून ह्या जे प्रसिद्ध मंदिर आहे तिकडे जे आपले प्राचीन ऋषीमुनी आहेत त्यांनी प्राणप्रतिष्ठा करून आपली जी साधनाची ऊर्जा आहे ती त्याच्यामध्ये स्थापित केलेली आहे. म्हणून तिकडे आपल्या गेल्यानंतर काही क्षण चांगलं वाटतं. मग ती जी ऊर्जा आहे ते त्याच्यामुळे आपल्याला चांगलं वाटतं. मग आणि म्हणून आपण अंतर्मुखी झालो म्हणून आपल्याला चांगलं वाटतं. म्हणजे मूर्ती एक माध्यम आहे, जसं मिरर एक माध्यम आहे तसं मूर्ती एक माध्यम आहे. तसंच आणि आपण तिकडे जाऊन काय मागतो की मला घर दे, मला पैसा दे, माझं हे काम होते, ते काम होते, आणि ते काम पूर्ण पण होतं आणि परत आपण तिकडे जातो आणि आपण दुसरं काहीतरी मागतो आणि हे चक्र चालतच राहतं, चालतच राहतं, चालतच राहतं, संपतच नाही. तर हे ह्याच्यामधनं आपण बाहेर पडतच नाही, आपलं जीवनच समाप्त होतं. मग ह्याच्या पुढे काय, ह्याच्या पलीकडे काय, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आत्ताचा आधुनिक आविष्कार म्हणजे आत्मसाक्षात्कार ह्याच्याविषयी तुम्हाला सांगतो. हे समजण्यापूर्वी तुम्हाला एक कारचं उदाहरण देतो. जसे हे जुने आधीचे अँबॅसेडर कार होते आणि आता टेस्लाचे कार आले, म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये खूप इव्हॉल्युशन झालं आहे. जसे मेडिकल सायन्स आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये इव्हॉल्युशन झालं, इनोव्हेशन झाले, तसंच आध्यात्मिक क्षेत्रामध्ये नवीन आविष्कार झाला. तो आविष्कार असा आहे की तुम्हाला मूर्तीच्या माध्यमातून आत्मसाक्षात्कार भेटू शकतो. आता आत्मसाक्षात्कार म्हणजे काय आणि त्याच्या आपल्याला काय गरज आहे, म्हणजे जे आपण देवाला बाहेर शोधत असतो, जे बाहेर आपण सगळे फिरत असतो, भटकत असतो की देव बाहेर आहे, तो आपला देव आपल्या आतमध्येच हे आपल्याला अनुभूती होते. जेव्हा आपल्याला अनुभूती होते की आपण शरीर नाही, आपण आत्माच आहे, तर तेव्हा आपल्याला संपूर्ण समाधान प्राप्त होतं आणि आपली आध्यात्मिक प्रगती व्हायला सुरुवात होते. जेव्हा आपली आध्यात्मिक प्रगती सुरुवात व्हायला होते तेव्हा आपली सर्वांगीण प्रगती होते. म्हणजे जे आपण हे सगळे भौतिक जे मागत होतो हे सगळं आपल्याला आपलं ऑटोमॅटिक पूर्ण व्हायला सुरुवात होते. आणि ह्याच्यासाठी आपल्याला परत एफर्ट्स टाकायची गरज नाही. म्हणून आध्यात्मिक प्रगतीच सर्वांगीण प्रगती आहे आणि हे कोण मागतच नाही. आणि हे मागणार, हे इच्छा पूर्ण करणारे हे मंगलमूर्ती या भारतात अनेक ठिकाणी स्थापना झालेल्या आहेत आणि स्थापना होत आहेत. हे भारतामध्ये 8 ठिकाणी झालेले आहेत आणि हे 8 ठिकाणीचे फोटोज आहेत. आणि भारताच्या बाहेर सुद्धा ऑल ओव्हर वर्ल्ड पण इकडे स्थापना झालेली आहे. म्हणजे टोटल 14 ठिकाणी याची स्थापना झालेली आहे, स्थापना होत आहे. आणि तुम्हाला आता जिज्ञासा असेल की माझ्या जवळचं स्थान कुठलं आहे, तर नागपूर महाराष्ट्रामध्ये एक असं स्थान आहे जिकडे ह्या गुरुशक्तिधामचं निर्माण कार्य चालू आहे.
तर आता ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे येणाऱ्या 800 वर्षापर्यंत प्रत्येक मनुष्याला निशुल्क आत्मसाक्षात्कार प्रदान करणारी मंगलमूर्तीची स्थापना इकडे होत आहे. म्हणजे जर इकडे जाऊन कोणी आत्मसाक्षात्कारची प्रार्थना केली तर त्याला हे आत्मसाक्षात्कार भेटू शकतात आणि त्याची आध्यात्मिक प्रगती होऊ शकते. आता तुम्हाला दानचं उदाहरण देतो की दान आपण कोणाला पैसे दान दिले, कोणाला कपडे दान दिले, कोणाला मेडिसिन दिलं, कोणाला काही वस्तू दिले, ते कधी ना कधी तर संपणार आहे, ते शाश्वत नाही आहे. तर हे जे संपणार आहे, हे जर आपण त्याला असं काही दिलं जे शाश्वत आहे, तर असं काय आहे? ते आहे आत्मज्ञान. आत्मज्ञान जर एकदा त्याला दिलं तर तो त्याच्या पायावर उभा राहील, त्याला कुणाची गरजच पडणार नाही. तर हे आत्मज्ञान देणारं काम या गुरुशक्तिधामच्या माध्यमातून येणारे प्रत्येक मनुष्याला कुठल्याही जाती, देश, धर्म, लिंग कुठलाही न भेदभाव करता सगळ्यांना निशुल्क उपलब्ध राहणार आहे. आता तुम्हाला मागचं उदाहरण द्यायचं झालं तर संत ज्ञानेश्वर आणि शिर्डीचे साईबाबा यांच्या जीवनकालमध्ये आपण जगलो नाही, तर तिकडे त्यांच्या जीवनकालमध्ये त्यांच्या समाधीचं एक आम्हाला जर दगड जरी लावायला भेटला असता तर किती मोठं सौभाग्य. पण ते आता आपल्या आपल्या जीवना हातात नाही आहे. पण तसंच एक सुवर्ण संधी आपल्याला आजच्या काळामध्ये आत्ता नागपूरच्या श्री गुरु शक्तिधामच्या माध्यमातून होत आहे. आता हे जे दोन फोटोज बघता, हे आत्ताचे अंडर कन्स्ट्रक्शन फोटोज आहेत आणि ह्याच्यामध्ये आता येणाऱ्या नवरात्रीमध्ये ह्याची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर इकडे जर तुम्ही प्रत्यक्षात जात असाल तर खूप अतिउत्तम. म्हणजे नवरात्रीमध्ये ह्याची सुरुवात होणार आहे प्राणप्रतिष्ठाची आणि 2 ऑक्टोबरला हे प्राणप्रतिष्ठा समापन आहे. आणि तिकडे आपले महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि खूप मोठा कार्यक्रम आहे. तुम्ही तिकडे प्रत्यक्षात जाऊन ह्याची अनुभूती पण घेऊ शकता आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये काही कुठल्याही प्रकारचं योगदान द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि आत्तापर्यंत मी तुम्हाला जी माहिती सांगितली, हे गुरुतत्व हिमालयन मेडिटेशन आहे. हे 800 वर्ष जुनं ध्यानची पद्धती आहे जी हिमालयामध्ये स्थित होती, जी आता 30 वर्षापासून समाजामध्ये आलेली आहे आणि पूर्णतः निशुल्क आहे आणि हे पूर्ण अनुभूतीवर आधारित आहे. ह्याच्यावरती कुठले योगासन, प्राणायाम काही नाही आहे. ह्याच्यामध्ये फक्त 30 मिनटं तुम्हाला फक्त ध्यानाला बसायचं आहे आणि जे तुमच्याकडे चांगलं आहे ते राहील, जे वाईट आहे ते ऑटोमॅटिक सुटून जाईल. ह्याच्यामध्ये तुम्हाला काही सोडायचं नाही आहे, काहीच नाही. म्हणजे तुम्ही जसं आहे तसं तुम्ही या. म्हणजे तुम्हाला काही व्यसन असतील, तुम्हाला काही रोग असतील, म्हणजे तुमचे काही वाईट सवयी असतील, सगळे तुम्ही घेऊन या. फक्त 30 मिनटं तुम्ही ध्यानाला द्या, तुमचं जे चांगलं आहे ते राहील आणि खराब आहे ते सुटून जाईल. आणि ह्याच्यामध्ये सगळे कुठले जाती, देश, धर्म कुठलाही भेदभाव नाही आहे. प्रत्येक मनुष्याला निशुल्क उपलब्ध आहे. आणि हे ध्यान एक तुम्ही डाउनलोड करून अजून माहिती प्राप्त करू शकता. तुम्ही एवढा वेळ एकाग्रतेने ऐकला म्हणून तुमचा मनापासून धन्यवाद.
Thank you.
Thank you.
तुम्ही बघू शकता, रात्रीचे वाजले 2. आम्ही भाजी मार्केटमध्ये जो राजा बसतो, मार्केटचा राजा, म्हणजे ही जी मूर्ती असते ती लालबागची प्रतिमूर्ती असते आणि ज्यांच्याकडनं बनवली जाते त्यांच्याकडनंच घेतली जाते ही पण. तर तिथे दर्शनाला 2 वाजता आलोय, पण तरी एवढी गर्दी आहे ना की आता आम्ही फुल एक्झॉस्ट झालोय. सो आम्ही आता व्लॉग इथेच एंड करायचा विचार केला आहे. आम्ही दर्शनाला येऊ तेव्हा तुमच्यासोबत शेअर नक्की करू, जमलं तर. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Tata, bye bye.